काही दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री amit shah हे महाराष्ट्रात आले होते. त्यावेळेस आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आपण या ठिकाणी केंद्राच्या माध्यमातून एखादं पॅकेज दिलं पाहिजे किंवा nuksan bharpai दिली पाहिजे. तर त्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ते अपडेट जाणून घेऊयात आणि तो निधी नेमका कुठे वितरित केला जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती ndrf आणि sdrf माध्यमातून केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना nuksan bharpai किंवा जे काही नुकसान झालं त्याला एक आधार दिला जातो, रिलीफ फंड आपण ज्याला म्हणतो. तर राज्य सरकारने म्हणजे केंद्र सरकारने कर्नाटक आणि महाराष्ट्राला sdrf राज्य आपत्ती प्रतिसाद निधी केंद्रीय हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून 1950 कोटी 80 लाख रुपये आगाऊ निधी देण्यास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्यांकडून मान्यता देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्राला 1950 कोटी पैकी 1566 कोटी 40 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि कर्नाटकला 384 कोटी 40 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आता आपण महाराष्ट्रावर बोलूयात. तर महाराष्ट्रामध्ये जे 1566 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत ते नेमके कुणाकुणाला मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये तर आता त्यांनी 253 तालुके बाधित दाखवलेत आणि अंशतः 29 म्हणजे 282 तालुके बाधित आहेत. तर मग त्या सगळ्यांना हे पैसे मिळणार का? तर तसा विषय नाहीये. ज्या ठिकाणी महापूर आला, ज्या ठिकाणी ढगफुटी झाली, ज्या ठिकाणी भूस्खलन झालं, ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ठिकाणच्या जमिनी खरडून गेल्या, ज्यांच्या विहिरी गाळून गेल्या, अतोनात नुकसान झालं, घरादारात पाणी गेलं, म्हणजे जे आपण बघत होतो धाराशिवमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी जे जे पद्धतीने नुकसान झालं, आमच्या मेकर लोणारमध्ये पण काही भागामध्ये प्रचंड ढगफुटी जूनमध्ये झाली. तर अशा ठिकाणच्या पंचनामे करून त्या त्या शेतकऱ्यांनाच ही केंद्र सरकारची sdrf आणि ndrf ची मदत दिली जाणार आणि ती ndrfच्या निकषाप्रमाणे दिली जाणार. म्हणजेच काय, 33% जास्त नुकसान असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिल्या जाणार आहे. कोरडवाहूला 8,000, बागायतीला 17,000 आणि फळबागेला 22,500 अशा पद्धतीनं ही nuksan bharpai दिल्या जाणार आहे. हे जे 1566 कोटी रुपये आहेत हे ज्या ठिकाणी पूर, ज्या ठिकाणी महापूर, ज्या ठिकाणी भूस्खलन आणि म्हणजे आपण ज्याला म्हणतो घरादारात पाणी जाणं, घरापासनं तर शेतापर्यंत, जनावरापासनं तर विहिरीपर्यंत सगळ्या गोष्टी ज्यांच्या उद्ध्वस्त झाल्यात त्यांनाच ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि ती सुद्धा पंचनामे करून 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 33% जास्त नुकसान झालं असेल तर अशाच लोकांना दिल्या जाणार आहे. तसं जर बघितलं तर जे महाराष्ट्र सरकारनं जो प्रस्ताव पाठवलेला आहे तो अजून मंजूर झालेला नाही. महाराष्ट्र सरकारनं पाठवलेल्या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर ते असणारे बाकीच्या 282 आणि 29 म्हणजे 253 आणि 29 म्हणजे 282 तालुक्यांसाठीचं पॅकेज. तर त्याच्यामध्ये केंद्र सरकार महाराष्ट्रावर किती मेहरबान होतं हे बघणं गरजेचं आहे. ती अपडेट जेव्हा येईल ती सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अगदी सोप्या भाषेत पोहोचूयात. तुर्तास ही sdrf आणि ndrfच्या माध्यमातून 1566 कोटी रुपये जे निर्गमित करण्यात आलेले आहेत किंवा मंजूर करण्यात आलेले आहेत तर त्या संदर्भातली अपडेट होती.
तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.